नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. Shiv Sena Yuvasena महिला आघाडीच्या सर्व शिलेदारांचा आभार मेळाव्यामध्ये आमदार किशोरबाब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आभार मेळावा उत्साहात संपन्न झाला होता. पण या मेळाव्यामध्ये किशोर पाटील यांनी असे बोलले होते, येणाऱ्या विधानसभेला 100 दिवस बाकी आहेत, सर्व कार्यकर्त्यांना सांगितले आपल्याला जोमानं कामाला लागायचं आहे असे बोलले होते. पण अमोल शिंदे यांनी 13 जून 2024 रोजी पत्रकार परिषद घेऊन पत्रकार परिषदेमध्ये बोलले, आमदार किशोर पाटील यांचे 100 दिवसच बाकी आहेत, त्यांना जनता घरी पाठवेल असे अमोल भाऊ शिंदे म्हणाले. तर बघूया अमोल भाऊ शिंदे काय बोलले.
येणाऱ्या 100 दिवसापर्यंत, आपल्या काउंटिंगच्या दिवसापर्यंत, वोटिंगच्या शेवटच्या क्षणापर्यंत काय मला करता येईल तो करण्याचा तर प्रयत्न करायचाच आहे.
काल परवा त्यांनी त्यांची काय प्रेस कॉन्फरन्स काय त्यांचं काही विजयाचा जल्लोष या भागामध्ये त्यांनी काहीतरी सभा घेतली होती आणि सांगितलं की हो आता शेवटचे 100-120 दिवस राहिलेत, कामाला लागा, हे लागा. मी आज तुमच्या निमित्ताने यांना सांगू देतो की 100% हे शेवटचेच त्यांचे 100-120 दिवस राहिलेले आहेत. इथला शेतकरी त्यांना घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही. ज्या लोकप्रतिनिधीला इथल्या असलेल्या संबंधित असलेल्या शेतकऱ्यांबद्दल थोडी सुद्धा भावना नाही, थोडी सुद्धा संवेदना नसू शकत नाही, त्यांच्याकरता तो पुढे येऊन त्यांची कामं जर करू शकत नसेल तर अशा लोकप्रतिनिधींनी पुढच्या काळामध्ये इथे राहण्याचा अधिकार इथली जनता त्यांना देणार नाही.
जिल्हा बँकेने शेतकऱ्याविरोधात घेतलेल्या निर्णयाला अमोल शिंदे यांनी फोडली वाचा. मंत्री गिरीश महाजन यांच्या माध्यमातून तात्काळ सोडवला शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचा मुद्दा. जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने जळगाव जिल्ह्यात रहिवासी असणाऱ्या मात्र जिल्हा हद्दीबाहेर शेजारील जिल्ह्यात शेती असणाऱ्या शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यात येऊ नये अशा पद्धतीचा निर्णय घेतला आहे. त्या अनुषंगाने भाजपचे अमोल शिंदे यांनी सदर विषयाला फोडले वाचा. तर बघूया अमोल शिंदे काय म्हणाले.
केला पाहिजे अशा सूचना केल्या आणि त्या पद्धतीत लवकरच हा निर्णय मागे घेतला जाईल. मी त्याकरता गिरीश भाऊंचे खूप सारे आभार मानतो की त्यांनी, मी गेलो होतो पाचोरा भडगाव या मतदारसंघातील असलेल्या शेतकऱ्यांच्या संदर्भात, पण त्यांनी पूर्ण जिल्ह्यातल्या असलेल्या शेतकऱ्यांच्या संदर्भात निर्णय घेऊन या सगळ्या पाचोरा जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम माननीय गिरीश भाऊ महाजन यांनी केलेलं आहे. तर मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने गिरीश भाऊंचे आभार मानतो. मला एक खूप वाईट असं वाटतं की आपले इथले असलेले सन्माननीय आमदार जे लोकप्रतिनिधी आहेत ते मागील काळामध्ये 4 ते 5 वर्ष जिल्हा बँकेचे व्हाईस प्रेसिडेंट होते, आताही त्याचे संचालक आहेत, पण त्यांना थोडा सुद्धा कळवळा या शेतकऱ्यांबद्दल वाटला नाही का हो?
थोडा सुद्धा त्यांनी त्याच्याबद्दलची त्यांची भावना जागी झाली नाही का? म्हणजे त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर मागील 5 वर्षापूर्वी 2019 मध्ये भडगाव तालुक्यामध्ये वादळी वारा पाऊस झाला होता. त्यावेळेस इथे हजारो शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते, केळी बागाचं, फळबागाचं नुकसान झालं होतं. त्याचे आजपर्यंत त्यांना पैसे मिळाले नाहीयेत. मागच्या वर्षी 21 दिवसाचा पावसाचा खंड पडला, ते पीक विम्याचे पैसे अजूनपर्यंत शेतकऱ्यांना मिळाले नाही किंवा त्याच्याबद्दल त्यांचे कुठले प्रयत्न होताना दिसले नाही. आपला तालुका भडगाव पाचोरा तालुका हा दुष्काळग्रस्त म्हणून घोषित करण्यात यावा याच्याकरता मी भांडलो. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक पदाधिकारी या विषयाकरता बोलला, पण त्याच्याबद्दल त्यांना काही वाटलं नाही आणि ते दुष्काळग्रस्त करण्यात असमर्थ ठरले. काल परवा सुद्धा आपल्या पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये विविध ठिकाणी वादळी वारा पाऊस झाला, त्यावेळेस सुद्धा पीक म्हणजे केळीचं, लिंबूचं, इतर फळबागांचं नुकसान झालं. आम्ही विजयाचा जल्लोष सोडून लगेच सगळे पदाधिकारी बांधावर पोहोचलो, शेतकऱ्यांना भेटलो, त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या, तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांना फोन केले, तिथले पंचनामे करण्याच्या सूचना केल्यात आणि त्यांना लवकरात लवकर का होईना मदत मिळून दिली गेली पाहिजे अशा प्रकारचे आम्ही प्रयत्न करतो.